हे बघा आमच्या माऊ रस्त्यात घ्यायला आल्यात आणि अगं लोळला तो खाली मातीत.
आला आला मामा.
आला आला मामा.
इथेच बसा सावलीला.
बघ किती भारी बसलेत, क्यूट क्यूट बसलेत, वाट बघतात ते सगळेजण. ए लालू इकडे ये, हे बघ इथं, चल ये इकडे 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 इकडे, चल ये, चल इकडे.
या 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 बाबिया,
हे हे पहा इथं आमच्या कॅट कशा बसलेल्या आहेत.
उनी
आल्या आल्या आल्या. नाही खाऊ नाही आणला मी, खाऊ आणला नाही. अरे गप ग, का भुकती बाई.
उनी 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 तुझी उनी ही माझी उजनी आहे ही.
हे बघा पायामध्ये कशा कॅट आहेत. तिच्या पायाला काय झालंय पिल्लाच्या?
ती तशीच लंगाची उजनी. उनी कुठं गेली? उनी
बाकीचे कुठे गेले सगळे?
ए उनी जणी गेली कुठं? आणि लाल्या सोन्या ते बघ लाल्या आलाय.
ते बघ एक आला तिकडनं. ए लालिया, हाताला येत नाहीये, तुला ओळखत नाही ना त्या, त्यामुळे हातात नाही गावत.
हॅलो, त्याला लय खायला लागत. या या ते बघ उनी आली, ते बघ उन्या इकडे ये.
नको घेऊ दीदी, नको घेऊ.
या उन्या ये, ते बघ उनी तुझी पुण्याहून आणली.
उनी बघ ना कसली झाली ती खराब, आता बघ कशी झाली छान.
हा उनी
हे बघा ही जी काळी माऊ आहे ना, ही ही आपण पुण्याहून दिली, ती पूर्ण खराब झालेली, रेस्क्यू केलेली आहे ती.
तिला केस लय येत.
हा सोडून दिली ती तिथं रस्त्याला कुणीतरी.
अशी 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 विचारलं की भारी दिसती, तेल लावलं की.
हम्म ते भुकत नाही, ते म्हणते मला भेटायला ये.
ऋतिका ऋतिका
ऋतिका आहे ऋतिका, ती पण पुण्यातनच आली या, तिला पण कुणीतरी सोडून दिली इथं आणून.
पुण्यातली ऋतिका, पुण्यातलीच आहे ती
ती पण अपंग आहे बघा, तिचे पण पाय कसे आहेत.
ऋतिका.
ऋतिका
पुण्याला पिशव्या दिलेल्या आल्या परत.
काय रे लाल्या, लाल्या चल ये.
ऋतिका ए थांब, आपल्या शेरडा बघून काम करायचं असतं. पाणी लागलं, दोन कांड्या मिळाल्या आणि पाणी लागलं.
मला वाटलंच होतं की तुम्हाला सुद्धा परदेशातलं कौतुक नाहीये. तुमच्या सुरात कळलं मला. काय सूर होता? आहे कौतुक?
लय झाली भेळ तिथे तुला अजून दे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
काय तुला देऊ का भेळ?
नको.
का जायचंय परदेशात?
काय सरायची नाही आता,
कोणासाठी? त्यापेक्षा मुंबईचं लाईफ काय वाईट आहे? नाही, मुंबई मुंबई चांगलं आहे.
सगळी कालवली आपण, नाही तर फुले.
सगळ्यात जास्त थ्रिल कुठे आहे? मुंबई. मुंबई. हा सर. हो. तुम्ही काम
चमकतोय, ऊन चमकतोय.
नाही नाही सर, त्याच्या आधी मी आलो की बायकोला फोन करावा लागतो, बाबा मी आता निघतोय, काय आणायचंय का? ते जर नाही आणलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. थ्रिल आहे, थ्रिल आहे, म्हणजे आयुष्य थ्रिलने भरलेलं आहे. पण परदेशात हे आहे का मला सांगा. हा, पण मी एकदा पण गेलो.
जा जा ये.
तीन महीने के रिचार्ज पर सात दिन एक्स्ट्रा और छह ओटीटी ऐप्स.
पाणी पिऊन
बोलव, तुम्हाला नाही घेते, तुमचा आवाज बी नाही घेणार.
ये चल उन्या हॅलो.
तोच तोच मनाचा पोरगा आहे वाटतं.
अयो सोना, त्याचं नाव सोना आहे. मनाचा पोरगा आहे. दोन पोरं होती पण ती एक मेला.
सोन्यागतच दिसतोय.
मोना सारखं दिसतोय मोना.
हा, सोन्या मोन्या मोन्या.
या लाल्याला त्याने काल ते चाव चाव घेतलं, तो बाहेर घ्या मांजर बसले ते ह्याने त्याला येऊन द्यायना.
हम्म.
घे काय
दार लावून घेते. मी तर तिथे खाली आता इथं इथं टाकते हातरून.
कुठं
लय जाम झालंय मला, ढाकण बिकन जाम झालंय.
मांजर सुटते त्या काय त्या बाबाच्या ट्रॅक्टरमुळे मिळाली.